निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा 24 तास.
महाराष्ट्रामध्ये शेतकरी अत्यंत अडचणीत सापडलेला आहे. या लबाड सरकारनं सत्तेवर येताना आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. या सरकारनं असंही आश्वासन दिलं होतं की शेतीमालाला हमीभाव आम्ही देऊ, शेतकऱ्यांना जी खतं खरेदी केलेली आहेत त्याच्यावरती जो GST आकारलेला आहे त्याचा परतावा अनुदानाच्या रूपानं शेतकऱ्यांना पुन्हा करू. या लबाड सरकारनं असंही म्हटलं होतं की लाडके बहीण योजना जी आहे त्या लाडक्या बहिणी योजनेसाठी आम्ही त्या बहिणींना महिन्याला 2100 रुपये देऊ. त्याचाही विसर या सरकारला पडलेला आहे. हे सरकार राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या शेतावर जाण्यासाठी 45,000 पाणंद रस्ता बांधणार होतं. त्या पाणंद रस्त्याचाही विसर ह्या सरकारला पडलेला आहे आणि म्हणून हे लबाडांचं सरकार आहे. या लबाडांनी जे काही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं ते ते पाळू शकले नाहीत आणि म्हणून क्या हुआ तेरा वादा या शीर्षकाखाली आम्ही आज शेतकऱ्यांचा बैलगाडी मोर्चा या ठिकाणी किनवटच्या उपविभागीय कार्यालयावरती काढलेला आहे.
पुढचं पाऊल काय राहणार आहे?
या आंदोलनातून सरकारला जाग आलं नाही, शेतकऱ्यांचा सन्मान जर त्यांनी केला नाही तर या पुढच्या कालखंडामध्ये या सरकारला रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा प्रकारचं व्यापक आंदोलन या महाराष्ट्रामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने घडेल याची नोंद या सरकारनं घ्यावी.